जिल्हा परिषद इमारतीत मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी प्रत्येक विभागात जाऊन झाडाझडती घेतली. यावेळी त्यांना 87 कर्मचारी अधिकारी लेट लतीफ आढळून आले. यात 5 विभाग प्रमुखांचा सुद्धा समावेश आहे. सर्वांना नोटीस बजावून 3 दिवसात खुलासा मागितला आहे. मागील काही दिवसांपासून कर्मचारीच नव्हे तर अधिकारी आपल्या सोयीत येत आहे. कार्यालयीन वेळेची शिस्त प्रत्येकाने पाळणे आवश्यक आहे. मात्र प्रत्येक जण आपल्या मनमर्जीने वागण्याचा प्रयत्न करीत असल्याने त्याचा परिणाम दैनंदिन कामकाजावर होतो आहे. ही बाब मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या लक्षात आली. सोमवारी आठवड्याचा पहिलाच दिवस असल्याने सीईओ पत्की यांनी सर्वात आधी सामान्य प्रशासन विभागात धडक दिली. येथे कर्मचारी लेट लतीफ आढळून आले. त्यानंतर त्यांनी आपला मोर्चा पंचायत विभाग, ग्रामीण पाणीपुरवठा विभाग, सिंचन विभाग, बांधकाम विभाग क्रमांक 2, शिक्षणाधिकारी रोजगार हमी योजना, स्वच्छ भारत मिशन आदी कार्यालयाकडे वळविला. प्रत्येक विभागात कर्मचारी लेटलतीफ आढळून आल्याने सीईओंनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली.